तात्या, आज सगळ्या महाराष्ट्राची इच्छा पूर्ण झाली, अं, कारण राहुल दादांचा मथुर आणि आपला सगळ्यांचा लाडका सुंदर ही गाडी आज अं, तुम्ही एकत्र आणली आणि सगळ्या महाराष्ट्राची इच्छा पूर्ण केली. तर आज कसं नियोजन केलेलं होतं तात्या तुम्ही?
काही नाही, एका फोनवरती नियोजन झालं आमचं.
हा हा.
थोडी मैत्री पण आहे आमची, त्यामुळे काय ते नियोजन करायला जड जात नाही कोणासंग.
आणि राहुल दादांनी माझ्या मागच्या बाईट मध्ये पण सांगितलं की अं, तुम्ही भेटाय पण त्यांना गेलेला.
हो, गेलो होतो.
तर मग आज कशी गाडी कशी पाहिली हो?
गाडी कशी पळाली?
हा.
आता तुम्ही ती गाडी पाहिली, तुम्हाला कशी वाटली गाडी पळाली? तुम्ही उलटा प्रश्न विचारतो.
गाडी हम्म गाडी तर सुंदरच पाहिली, कारण सगळ्या ज्यावेळेस गाडी पळून आली त्यावेळेस सगळं प्रेक्षक ते मैदान निम्म मोकळं झालेलं आणि आपल्या सुंदरच्या पाठीमागे आलेलं.
बैलांचं प्रेम, माणसांचं प्रेम आहे बैलावरती, त्यामुळे काय ते पाळणारच, सगळ्यांची हौस पूर्ण करायला ती.
हा. तर अं, आपल्याला ही जोडी परत पुन्हा एकदा बघायला मिळणार का?
कुठली
हीच की आता पाहिलेली.
कवाही उद्याही पळाल ती, त्यात नाही. माझ्याकडनं माणसं तुटत नाहीत, मी माणसं जोडणारा माणूस.
हा हा.
हॅलो,
तात्या, अं, सुंदर आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं नाव केले किंवा तुमचा पण स्वभाव असा एक अं, चांगलं व्यक्तिमत्व किंवा असं तुम्ही एखादा फॅन आला तर फोटो काढाय वगैरे कुणालाच नाही म्हणत नाही, तर त्या फॅन्स लोकांना काय संदेश देत चला, काय सांगचाला?
फॅन असे होत नसतात, त्यांचं बिंबीच्या देठापासनं प्रेम असतं आपल्यावर, म्हणून येतात ते.
हा. हम्म.
मग ते जर आपल्याकडे येऊन फोटो काढायचा असेल तर मग त्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे?
हा
त्यातच काय सर्वस्व आहे ना.
हा. तर मित्रांनो, अं, आपण पाहताय सगळ्यांचा लाडका जो आपल्या सोबत सुंदर आहे, त्याचे मालक अं, मांगडे तात्यांचे सुपुत्र आपल्या सोबत आहेत. आज अं, त्यांना कसं वाटतंय आज अं, गाडी राहुलबाईचा मथुर आणि सुंदरची गाडी एक नंबर मध्ये पाहिली. महाराष्ट्राचं सगळ्यांचं या गाडीवर लक्ष होतं आणि अं, इच्छा आज महाराष्ट्राची बहुतेक पूर्ण झाली पब्लिकची की मथुरची आणि सुंदरची गाडी एकत्र यावी. तर अं, आज काय सांगचाल, गाडी कशी पळाली हो?
गाडी पळताना म्हणजे एकदम छान स्पीड लागलाय गाडीला आणि दोघं पण महाराष्ट्रातले किंगच असल्यामुळे गाडीचा स्पीडचा नादच नाही गेला कोणी.
हम्म. हा.
गाडी अंतरातच आली.
आणि आज हे नियोजन अं, कसं काय घडवलं तुम्ही?
म्हणजे आता तात्यांनीच नियोजन घडवलं, कारण की अं, बरेच फॅन्सचे कमेंट वगैरे येत होते की सुंदर मथुर एकदा पळवा, तर मग फॅन्सच्या आग्रहा खातर तात्या आणि राहुलभाईंनी एकत्र पळवा असं ठरवलं.
हा. हम्म. हम्म. हा. मग आता ज्यावेळेस आता तुम्ही सध्या काय करता, कॉलेज करता का?
नाही नाही, बिझनेस करतो.
हा, बिझनेस करता. मग अं, तुम्हाला असे बाहेर कुठं फिरायला वगैरे गेल्यानंतर असं विचारतात का सुंदरच्या नावाने?
सुंदरच्या नावाने विचारत नाही तर सुंदरच्या नावाने ओळखतात की सुंदरचे मालक आले म्हणून.
हा हा.
आता येतानाच कमीत कमी हजार लोकांनी मला हात केलाय की सुंदरचे मालक आहेत, सुंदरचे मालक आहेत म्हणून.
हा. हम्म.
तोच आमच्यासाठी आनंद खूप मोठा आहे.
हा.
तर अं, आता मागे की ज्यावेळेस आपल्या सुंदरची मिरवणूक झाली त्यावेळेस तुम्ही आता गळ्यात जे लॉकेट तुमचं दिसतंय ते व्हिडिओ भरपूर व्हायरल झालेला, तर काय सांगताल त्या व्हिडिओ बद्दल?
हो. हा, आम्ही सुंदरच्या प्रेमासाठी मी हा लॉकेट बनवलाय खरं तर.
हा
आणि तो म्हणजे म- सुंदरचे फॅन्स एवढे आहेत की त्यांना पण हा भरपूर आवडला आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये की हे लॉकेट पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलं.
हा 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 कारण अं, सुंदरच्या फॅन्स लोकांचं काय म्हणणं आहे की अं, सुंदरची किंमत म्हणजे ती सोन्यापेक्षा किंवा एखाद्या हिरेपेक्षा जास्त किंमत आहे, त्यामुळे तुम्ही त्याला असं हृदयात ठेवलं त्याला लॉकेट मध्ये असं त्याचे डिझाईन बनवले, तर काय सांगताल म्हणजे?
म्हणजे सुंदर हृदयात तर आहेच, पण एक आपली आवड म्हणून सोन्याची आवड आहे, त्यामुळं आपलं सुंदरला गळ्यात बनवायचं म्हणून मी सुंदरला बनवला.
हम्म. तर अं, सुंदर आपलं ज्यावेळेस फायनल करून घरी जातो त्यावेळेस घरचं वातावरण कसं असतं शेट?
म्हणजे बैल पळायला आल्यावरतीच घरात कंटिन्यू टीव्ही वरती चालू असते लाईव्ह.
हा.
आणि बैल जिंकल्यानंतर बैलाची म्हणजे कंपल्सरी त्याला घरी नेऊन त्याची पूजा करावी म्हणजे करायची, घरच्यांचा हाच नियम आहे.
हा, त्याचा असं स्वभावात काय बदल होतो का हो धावण्यात आणि इथं आल्यानंतर?
मैदानात आल्यावरती आम्हाला नाही म्हणजे जे कंटिन्यू सोबत असतात त्यांना पण हात लावून देत नाही तो.
हा
आपण गोठ्यावरती गेल्यावर त्याच्या अंग खांद्यावर खेळलं तरी त्याला काय प्रॉब्लेम नसतो, पण मैदानात आल्यावरती कुणाला हात लावून देत नाही तो.
हा बाकी आता तो एवढा पळतो सगळ्या महाराष्ट्रात त्याने तुमचं नाव केले, त्याच पालन पोषण कोण कोण करतं त्यांची पण नावं घ्या की.
तर आपला किशोर म्हणून मुलगा आहे, त्याचं सगळं तो किशोरच करतो.
हा हम्म. मग आजची गाडी जी पब्लिक म्हणजे बघितली ती आजच्या गाडीचं काय म्हणजे अं, नियोजन आणि कशी पाहिली गाडी आज?
गाडी पळताना तर छानच पळाली आणि नियोजन तात्यान राहुलभाईंनीच नियोजन केलं ते.
हा हा ते आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you.